बाय आई वागदाय माने बाजी जुगाई चंडकी बाय माझ्या ह्या घरात नाही
आई आई वागता माया माझी काय बाय माझी चटकीची हॉट करणी बाय म्हणजे अविनाश गडची आपला आज घर बांधतोय, आज मुहूर्ताचा दगड ठेवायचा आहे. मुहूर्ताचा तो तुला नारळ दिला नाही, तो मान्य करून घे.
आणि करून घे ना बाय बाय सगळं सगळं
काय जरी अडचण असली तरी बाजूला करून त्याचं योजलेलं काम सगळे आनंदात पार पडू दे आणि सुखाचं सांभाळ ग बाय माझे.
बाय हां.
मित्रा, जेवण व्यवस्थित?
एक नंबर. लोक काकींचा चाय प्यायला येतात, मी जेवण आलोय आणि एवढं सुंदर जेवण आहे.
खास जेवण.
एक एक सौ.
भी क्या करेंगे मालूम है?
हाँ, ऐसे ही आता घासत घासत जाऊ दे.
बीच में से उठाएंगे. हम्म.
अशा रीतीने मामाची एंट्री झालेली आहे. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आता पावणे सात वगैरे वाजलेले आहेत. तर सकाळ झाले गावाकडचे, अजून सूर्योदय झालेला नाही आहे. ॲक्च्युली सूर्योदय आता उशिरा होतो आणि सूर्यास्त लवकर होतो, म्हणजे दिवस छोटा आहे. आता हळूहळू दिवस मोठा होत जाईल. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. पाखरांचा किलबिलाट मस्त आहे. गावाकडची सकाळ म्हणजे एकदम रम्य सकाळ असते. पाखरं जागी होतात आपल्या घरट्यांमधून आणि मग चरण्यासाठी दिवसभर फिरण्यासाठी बाहेर निघतात आणि त्याच्यानंतर मग दिवसभर चरून वगैरे झालं की जसा सूर्यास्त होतो तशी ती परत आपल्या घरट्यात परततात. आणि त्यांचं कसं आहे, रोजच्या रोज जेवणासाठी बाहेर जावंच लागतं त्यांना. म्हणजे साठवणूक, माणूसच एक असा प्राणी आहे जो की साठवून ठेवतो फ्युचरसाठी. बाकीचे प्राणी पक्षी जे आहेत ते रोजच्या रोज मेहनत करतात आणि रोजच्या रोज खात असतात. <laughs> असं मंडळी, छान सकाळ झालेली आहे. तर मी लवकर आलो, आई आता थोड्या वेळात येईलच. लवकर येण्याचं कारण एवढंच की गेले महिनाभर आपण घराला सुरुवात केली, पण ॲक्च्युअल घराची जी काय सुरुवात होती ना ती काही झालीच नाही. कारण वरच्या बाजूचं जे काय बांध होता तो बांध आपण काढायचं काम चालू केलेलं. त्याच्यात झालं असं की असं वाटलेलं मातीच असेल आणि पाच सहा दिवसात काम होईल, पण एवढ्या दगड्या निघाल्या तर त्याचं काम शेवटी आपल्याला साधारण वीस एक दिवस त्याच्यामध्येच गेले. मग कसं आहे, एखादं चांगलं काम करताना अडथळा आलाच की मग शेवटी उशिरा होतोच. उशीर झाला पण काम एक नंबर झालं आहे. अजूनही आपल्या घराजवळ दगड्याच आहेत, तर जेव्हा दगड्या बाजूला होतील त्याच्यानंतर वरच्या बाजूची जो काय स्पेस आहे, जागा आहे, ती आपल्याला पाहायला मिळेल आणि तेव्हा वाटेल की काहीतरी चांगलं झालं आहे. तर मंडळी, आजचा एक शुभ दिवस आहे. तर आजच्या दिवशी आपल्याला घराचा मुहूर्ताचा दगड असतो, म्हणजे चौथऱ्याचा जो दगड असतो ना तो लावून घ्यायचा आहे. त्यामुळे आजचा दिवस खास असणार आहे, कारण मुहूर्ताचा दगड एकदा लागला की मग पुढे घराला सुरुवात होते आणि मुहूर्ताचा दगड लागणं खूप मोठी गोष्ट असते. त्या दिवशी ॲक्च्युअल घराला सुरुवात होते. तर आज गावचे गावकरी मानकरी, गावच्या तर आज मंडळी गावचे गावकरी मानकरी, वाडीतील गावातील काही व्यक्ती, कृष्णादा बंटी असेलच आणि आपण सर्व आहातच, तर सर्व मिळून थोड्या वेळातच आपण गावच्या देवीला नारळ देतात, जागेवाल्याला, आपली कुलदैवत, घरचा देव, सर्वांना नारळ देऊन कामाला सुरुवात केली जाते आणि मग काम व्यवस्थित पार पडू दे असं सांगितलं जातं. जसं घर पाडताना कसं आहे नारळ दिला जातो, तशाच पद्धतीने आताही नारळ दिला जातो. तर छान वाटतंय. आत्ता ॲक्च्युअल घराला सुरुवात होणार. <laughs> बरेच दिवस तुमच्यापर्यंत घराचे अपडेट येतातच. तर घराचे अपडेट येता येता बांधाचेच अपडेट जास्त आलेले. बांधाचे आल्यानंतर घर कसं पाडलं आपण, नंतर बाकीच्या बऱ्याच गोष्टी डेली बेसिसवरती आपण व्हिडिओ करत असतो आणि तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून गावचा कोणी घर बांधतो त्याला हे अडथळे नक्कीच येतात. कारण आम्ही खेडेगावात राहतो ना, डोंगरात राहतो ॲक्च्युली, तर एवढं नक्की आमच्याकडे ही दगडाचीच जमीन आहे. ॲक्च्युअलमध्ये आम्ही सह्याद्रीमध्ये राहतो, तर दगड जास्त असल्यामुळं कामामध्ये मग अडथळे येतात. आता जेव्हा बाकीच्या गोष्टी पण जेव्हा आपण करू तेव्हा पण मग छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टी असणारच आहेत. पण ठीक, आता जे काय बांधाचं काम मेन झालं आहे ते झालं आहे लगभग, त्यामुळे आता डायरेक्ट घराला सुरुवातच असेल. गावाकडे किती शांत वाटतंय बघा ना एकदम. मुंबईला हा आपला टायमिंग असतो, हा आपला प्रवासाचा टायमिंग असतो, लगबगीचा टायमिंग असतो. सकाळी उठला की माणूस रिक्षा बाईक पकडून स्टेशनला जातो, त्याच्यानंतर मग ऑफिस. आणि गावाकडचा सकाळचा टाईम बघ कसं आहे. देव करो आणि गावालाच काहीतरी सर्वांना आहे ना रोजगार मिळून जाऊ देत. म्हणजे ही जी रम्य सकाळ असते, संध्याकाळ असते, ती सर्वांना पाहायला मिळेल. मुंबईला होतं काय की आपण सूर्यास्त सूर्योदय बघतच नाही कधी, कारण तो ॲक्च्युअल टाईम असतो तेव्हा संध्याकाळचा टायमिंग ऑफिसमध्ये जातो, सकाळचा टायमिंग प्रवासामध्ये जातो. आलो तर चूल पेटवून ठेवले, म्हटलं आई येईल तेव्हा मग कसं चहा वगैरे सर्वांसाठी बनवावी लागेल ना, तर चूल पेटवण्याचं काम करून ठेवले. आई येईलच आता थोड्या वेळात. सध्या म्हणजे बांधाचं काम तर लगभग झालं आहे, थोडंसं आहे त्या पट्ट्याचं, ते होऊन जाईल. आता ह्या दगड्यांचं कसं आहे, मेन बारक्या दगड्या मॅनेज होतील, नाही मोठ्या मोठ्या दगड्या आहेत ना, ह्या बघा ही एक दगड आहे इथे, मोठी दगड आहे ही, ही दगड. त्याच्यानंतर पुढच्या बाजूला पण आहेत ना मोठ्या मोठ्या चार दगडी आहेत, त्या फक्त आपल्याला बारीक करून ॲक्च्युअलमध्ये घ्याव्या लागतील, कारण त्या मोठ्या आहेत. ह्या बघा ही एक दगड आहे आणि या बाजूला ह्या तीन दगडी. त्याला एक मला आकार दिसत होता, <laughs> बघा ह्या दगडाला ना एक स्पेशल आकार दिसतोय, तर इथे मी डोळा काढलाय. तुम्हाला हा दगड नेमका काय वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. लांबून बघितलं ना जास्त आपण लांबून की हा जाम इंटरेस्टिंग दगड वाटतो. हा बघा असं कोणाचं तरी असं तोंड वाटतं ते. तर त्या कालच ह्या दगडाला डोळा काढलाय, म्हणजे तो दिसायला अजून भारी वाटतोय. हा बघा इकडे खारुताई ओरडते, मातीचा ढिगारा बघा कसा झालाय, एवढी सगळी माती आहे. आता ही माती आपण काय लगेच काय कुठे करत नाही, घराच्या समोर आहे. तर पुढच्या वर्षी जेव्हा खालचा बांध बांधू आपण तेव्हा थोडीफार माती यातली लागेलच. तर मग ही माती सध्या अशीच राहणार आहे. खारुताई म्हणजे पशुपक्ष्यांचा हेर, सगळी इन्फॉर्मेशन पोचवणारा. कोणीतरी आलंय, सावध राहा, <laughs> हा संदेश खारुताई देत असते नेहमी. आणि तिच्या ओरडण्याचे प्रकार वेगवेगळे आहेत, म्हणजे चार पाच किंवा जास्त आवाजामध्ये ती ओरडत असते. त्याच्या आता आपल्याला ते संकेत आपल्याला नाही कळणार, पण प्र-, पशुपक्ष्यांना बरोबर कळत असतील म्हणजे ती कोणत्या अर्थाने ओरडते. असो, चला मंडळी, थोडी बाकीची आवरावर करतो. त्यामुळे सगळे आले की मग मुहूर्ताचा जो दगड आपल्याला ठेवायचा आहे ना, तो काय छोटासा कार्यक्रम आहे, तर त्याची मग सुरुवात होईल.
बाय आई वागदाय माने बाजी जुगाय चंटकी चढ बाय माझ्या ह्या घरात
आई आई बागदा मना माझी काय बाय माझे चटकीचे हॉटकरणी बाय म्हणजे अविनाश गडची आपला आज घर बांधतोय, आज मुहूर्ताचा दगड ठेवायचा आहे. मुहूर्ताचा तो आज तुला नारळ दिला नाही, तो मान्य करून घे.
आणि करून घे ना बाय बाय सगळं सगळं सांग
काय जरी अडचण असली तरी बाजूला करून त्याचं यवजलेलं काम सगळे आनंदात पार पडू दे ना, सुखाचं सांभाळ ग बाय माझे.
बाय मग
बघ बाबा, इथल्या जागेवर मालका आज इथे तू पोरगा आपला घर बांधतो, तर तुला नारळ ठेवलेला आहे, तो मान्य करून घे.
बा आवाजाने जागेवाल्या मालका हा आपला अविनाश गडसे यांच्या घराचे काय काम योजलेलं आहे बा आवाजाने हाच ते हजार गोष्टी काय अजूनपर्यंत तसं संभालेस काम चालू आहे तसं चांगल्या रीतीनं पार पाडू दे ग बाय माझ्या
काय अडचण आली तरी आपल्या बाजूला करून त्याची सगळी कामं अगदी व्यवस्थित आनंदाने पार पडू दे, सगळ्या गोष्टी सुखाच्या सांभाळ रे बाबा.
मस्त फुटला.
नारळ असाच फुटला ना की समजावं आपण, ऐकलं की नाही?
हां हां, असाच फुटला पाहिजे, अर्धा अर्धा.
हां हां, दोन भाग समान झालं ना.
हम्म.
आता तू घे.
मी घेतो.
हां,
पाणी घेताना
पाहिजे त्याचं कर्तव्य आहे ते.
हरी ओम.
अरे हो,
बोट नुसतं घासला तर
या पेढा खायला या.
मस्त सकाळच कुरकुरीत.
एवढी काय खाली नाही आहे ती, वरच्या वरच आहे. होय होय, तू हलवताव ना तुम्ही ज्याप्रमाण, ती वरच आहे.
हा, काय करता? ही खालची दगड काढता
काढता ना या बांधाकडे दगडी लागते.
जोर लगा के.
अजून इकडे आतमध्ये लावा एकदा. अरे लावा. हा इथं लावा. हा हे बघू आता माझ्या नाही नाही
आली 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 आली
थांब थांब थांब. अरे अरे
थांबा, हे तुम्ही तुमच्याकडनं आधी नको. हा हा, झपकन उडी मारायला पाहिजे हा.
आली कडक.
अरे मस्त चांगली गेले.
मग
ती दगड होती म्हणून ना
ते दगडीची मेहरबानी आहे ती.
हम्म तिच्यामुळे
मग
हे आम्ही खाली लावलेलं तिचं काय नाही.
ती पुढे आली.
काय नाही, त्या दगडीन लकटला ना इकडं.
हिनं लगटला.
तर
हा तिच्यामुळे ती पुढे गेली.
मुहूर्ताचा दगड मंडळी लावून झालाय. आणि कसं आहे, काही अडचणी असतात, त्यामुळं मग या सगळ्या गोष्टी वेळेत केलेल्या बऱ्या आहेत. तर आता दगड लावून झाला आहे आणि आज छोटे मोठं ते बाकीचं जे काय बांधाचं काम आहे ते उरकायचं आहे. त्याच्यानंतर मग ॲक्च्युअल दगड लावायला सुरुवात होईल. तर चला आजच्या दिवसाच्या कामाला सुरुवात करूया. हे दाढी मिशी लावतोय ना काय तो, होय म्हणते दाढी दाढी
हा आलो
याला म्हणतात दाढी मिशी लावणं. होय हे तो कॉर्नर एक नंबर.
बघ कशी केली गुलगुलीत. दिसायला कसं चिकन दिसलं पाहिजे.
नमस्कार मंडळी, घराचं काम सुरू आहे. तर काम ॲक्च्युली आजच मग असं आहे ना की आज मुहूर्ताचा दगड ठेवला.
<laughs> हो हो
मुहूर्ताचा दगड म्हणजे आज ॲक्च्युअल घराची सुरुवात झाली.
हो.
आणि आजच्या दिवशीच आपला खास सबस्क्रायबर म्हणजे पूर्ण यांची फॅमिली सबस्क्रायबर आहे. स संगमेश्वरला एकदा भेट झाली होती, त्याच्यानंतर आज भाऊ खास भेटायला आलेला आहे, रोहित गायकवाड. आणि पूर्ण गायकवाड टीमकडून खास एक माणूस आलेला आहे, कारण सर्वजण खूप फॅन आहेत.
कुटुंब. <laughs>
संगमेश्वरला भेट झाल्यानंतर परत कधी काही झाली नव्हती, पण नंतर फोनवरती होतं बोलणं. तर काल याच्या भावाने विचारलेलं, मला काय माहिती नव्हतं एक्झॅक्ट काय आहे, पण त्यांनी विचारलं गावाला आहे का, तर हो करून तर मी पाठवलेलं.
बरोबर. हां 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 हां.
तर त्याच्यानंतर मग भाऊ भेटायला आलेला आहे देवरुख करून, खास देवरुख बौद्धवाडी, बरोबर?
बौद्धवाडी, येस.
ओके
दादाचे व्हिडिओज माझे मम्मी पप्पा दादा आणि माझे मामाकडचे पण जे कुटुंब आहे तोही बघतो आणि खूप खूप इन्स्पायर आहेत दादा दादाकडून.
ओके,
माझे Mummy papa तर खूपच, आम्ही जेवताना असो कुठेही असो मम्मी अगदी तुझ्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघत असते.
अरे thank you.
आणि दादाही सुद्धा, माझा दादा आता हैदराबादला आहे, तो बघ तो बोलतो आता दादाचा व्हिडिओ आला आहे आपण बघू.
Okay, अच्छा, हां हां हां, अच्छा,
तर दादाचा एक लेसन आहे, म्हणजे तुम्ही व्हिडिओजमध्ये काय बोलता, म्हणजे ब्लॉग तर सगळे करतात, बट दादा ब्लॉग करून त्या व्हिडिओज थ्रू लेसन्स पण देतो.
हो, येस,
तर त्या दिवशी एक अशीच गंमत झाली.
हां हां,
आता तुझा एक व्हिडिओ आहे, ताई जेव्हा मुंबईला गेली तेव्हा ते बोलतो रिलेशनमध्ये रिलेशन जपा वगैरे वगैरे.
okay, yes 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 yes,
तसा माझा स्वभाव जरा खट्याळ आहे, तो पप्पांनी मला तुझं उदाहरण दिलं की बघ अविनाश दादा काय बोलतोय ते लक्षात घे, व्हिडिओज बघतोस ना ते पण लक्षात घे.
अच्छा, ओके, हां हां हां,
तर असं तुझ्याकडून शिकवण भेटते, तुझा प्रभाव आमच्यावर पडत राहतो आणि ते मला खूप आवडतं दादा.
राईट. आहे सगळ्यांचं प्रेम आहे, नेहमी राहू दे असंच. कारण शेवटी माझा मित्र स्वभाव कसा आहे माहिती आहे, सगळ्यांशी घडून मिळून राहावं. आता हे माझे काका खास गंगेचे पप्पा, यांच्याकडे पण म्हणजे आम्ही काय येऊन जाऊन असतो, म्हणजे येऊन जाऊन म्हणजे आमचं दुसरं घरच आम्ही बोलतो.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर.
खाणं असो काय असो, कधी सकाळची न्याहारी असली की ये असा सीन असतो.
हम्म. बरोबर. <laughs>
तर कसं आहे, सगळ्यांशी आपण गळून मिळून राहिलं की आयुष्य माहिती नाही, आज मी तुझ्याशी एवढं चांगलं बोलते, उद्या असेन नसेन माहिती नसतं.
नाही, खूप खूप नाही.
त्यामुळे कसं आयुष्यात नेहमी सगळ्यांशी प्रेमाने राहायचं. बघा, भांडणं करून भांडणंही होतात
बरोबर.
काही साध्य होत नाही.
बरोबर.
होतात शेवटी माणूस म्हटलं की होतात, पण
भांडणं होतात, माणूस म्हटलं होतात.
बरोबर.
ते जेवढा कमीपणा घ्यायचा आयुष्यामध्ये, समोरचा घेल नाही घेल, आपण कमीपणा घेऊन राहायचं.
बरोबर. बरोबर.
त्याने काय होतं, नाती पण जपली जातात आणि तुम्ही सगळ्यांशी चांगले राहतात.
बरोबर.
आयुष्यात वैरी असण्यापेक्षा मित्र असलेले चांगले, मग ते कुटुंबात असो किंवा जगात असो.
मित्र असलेले बरे. बरोबर. बरोबर.
कारण जे काय दुसरं पॉलिटिक्स वगैरे जे काय चालतं ते आपल्यापासून खूप लांब आहे, पण आपली दुनिया किती आहे, आपलं घर, दहा बारा मित्र, शंभर मित्र, त्याच्या पलीकडे आपण कुठे जातो आहे.
बरोबर.
मग ते जे काय आहे ते आयुष्यामध्ये चांगले ठेवा, जपून ठेवा, बाकी काय नाही.
बरोबर.
तर आता आलाय मित्र, तर आता घरी तर बांधकाम सगळं सुरू आहे, अवतार पण जरा खराब आहे <laughs> पण आता गंगाच्याच घरी आलो आहे, चहा पाणी वगैरे जरा इकडेच करूया आणि मग बघूया भाऊ कसा.
आणि मम्मीला आई सुद्धा खूप आवडते, आईचा स्वभाव सुद्धा खूप आवडतो.
ओ thank you. I actually खूप साधी भोळी आहे ना, त्यामुळं काय तिचं असं काही नाहीच आहे, त्यामुळं ती आवडते, सगळ्यांना आवडेल <laughs> तशी मला आवडते.
आणि <laughs> बरोबर. <laughs> दादाला भेटून खूप चांगलं वाटलं, खूप चांगलं वाटलं.
<laughs> अरे thank you. चला हो ना, चला उन्हातच आहे बराच वेळ, जाऊया आतमध्ये.
माझे मम्मी पप्पा पण खूप खुश होतील. <laughs>
मित्रा जेवण व्यवस्थित?
एक नंबर. लोक काकींचा चाय प्यायला येतात, मी जेवण आलोय आणि एवढं सुंदर जेवण आहे, एवढं सुंदर जेवण झालंय खरंच.
खास जेवण, गावाकडचं खास जेवण.
पण भाकरी नाही बरोबर आज.
<laughs> नाही, खूप भारी, खूप भारी जेवण आहे, सुंदर एकदम.
नाही, ते चिकन झालं ना ते.
जेवायला या मंडळी. नायरीमध्ये सोडायला आलेलो, तर नायरीमध्ये म्हटलं आता जाता जाता भैरीभवानी मंदिराचं दर्शन घेऊ. शृंगारपुरात गेलेलो, त्याच्यानंतर इकडे काही खास माणसं भेटलेली आहेत, त्यांची काहीतरी खास ओळख करून देईन. पण पण ते सर्वजण जाते साखरप्याला, तर साखरप्यापर्यंत म्हणजे आता देवरुखपर्यंत भावाची अरेंजमेंट झालेली आहे.
<laughs> हो. <laughs> नक्की.
ॲक्च्युली आलेलो मी एस टीला सोडायला, एस टी आहे दुपारची शृंगापूरची दीड वाजताची. पण आता कसं असतं, चार लोकांशी बोलल्यावर ओळख होते, आपला स्वभाव चांगला आहे म्हटल्यावर ओळख निर्माण होत जाते, तर तशीच ओळख झाली.
बरोबर, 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 बरोबर.
तर आता भाऊ चालला आहे देवरुखला, भेटू परत काहीतरी लवकरच.
ओके दादा, खूप भारी वाटलं आणि हा आमचा एक प्रकारे आयडलच आहे.
अरे
Thank you दादा, thank you, माझ्यासाठी वेळ काढलास.
बस जा, फोन कर आठवणीने. अरे बस काय नाही, घराचं काम सुरू आहे त्यामुळे अवतार जरा खराब आहे, पण ठीक आहे.
<laughs> Thank you. <laughs> चालेल, ऑल the best दादा, खूप grow करशील, खूप ग्रो करशील.
Thank you thank you thank you. चला मंडळी, फायनली घरी आलेलो आहे. सकाळपासून थोडंसं
मी म्हटलं मी इकडं बघता इकडनं येशील.
तिकडे गेलो, सकाळपासून थोडं काम केलं, त्याच्यानंतर मग मित्र आला होता, तर मग सोडलं.
उकाटली इकडे भाजी. बंटीन भाजी ठेवला आणि ती उकाटली.
तर जाता आता नायरी सोडता सोडता म्हटलं शृंगापूरला जा. शृंगापूरला मग भैरीभवानी मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि निघतच होतो, तेवढ्यात मग अजून ओळखीची माणसं मिळाली, ती होती साखरप्याची. मग म्हटलं जाऊ दे, ते बोलतात की साखरप्याला सोडतो आम्ही, जागा होती त्यांच्या गाडीमध्ये, म्हटलं बसने जाण्यापेक्षा डायरेक्टली गाडीने जा. तर आता घरी आलो आहे, सुट्टी झाली जेवणाची, तर आईसोबत आता थोडं जेवतो परत. मगाशी तसं जेवण झालं आहे, सकाळची न्याहारी, दुपारची न्याहारी आता आईसोबत पण करूया. चला एक भाकरी खातो आता, थोडा आराम करतो आणि मग कामाला सुरुवात.
वाटा वाट वाट बघतायत वाट बघतायत वाट बघतायत हा काय घोटच नाही घेत नाही.
जेवण झालं आहे, थोडासा आराम वगैरे झाला आहे. आता परत दुपारनंतरची कामं सुरू झालेत. हे बघा बांध तिथपर्यंत आता ह्या कोपऱ्यापर्यंत आला आहे.
तिकडे टाकायचं ते.
हां बस
हा बस चल आहे जरा पाटी
याच्यावरनं घेऊया.
करा तगडी. मग त्याच्यावर टाकला लगेच दात फिरवा, घुमाव घुमाव.
इकडे इकडे गम नाही का कमी पडतंय तिकडे त्या आतमध्ये घ्यायची.
कुठं कुठं पाहिजे?
जाऊ दे जाऊ दे, गेल ती. वर चढली की फिरवायची.
तिच्या खात
दीपेचा फोन येईल. बाबा दिसले.
असं का झाला पट्ट.
चांगली जागा करा.
ही दगड बघ ना जागा तर. हा विचारून नको कोणला, ही दगड बघ ना जागा तर.
होय दगड बघून
तर खाली दुसरं टाकायला लागलं.
खाली त्या बाजूला टेकायला लागेल नाही तिकडं.
अशी अशी फिरवायची, अशी लावायची हाय तशी.
हा नंतर फिरू थांब जरा खाली
जरा जागा करू दे.
काय पायर?
शीख कुठे आहे? ही बघा इकडे.
हा पायर घे, ते घे, तुला काय लागत काय घे.
ठीक आहे. बंटीचं काय रे, चहा नाही पित, त्याचं काहीतरी सोय करायला हवी.
हल्दीचं बांध.
थांबा, अरे ह्याच्यावर घेऊ तापावर या.
त्या पायरीवरनं दगड चढवायचं काम सुरू आहे. इंटरेस्टिंग आहे एकदम.
ह्या तापावर घेतो थांबा.
तू थोडी तू थोडी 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 घ्या. एकदमच दोघांनी घेतली ना.
एक एक सौ.
भी क्या करेंगे मालूम है, बीच में से उठाएंगे.
हा ऐसे आता घासत घासत जाऊ दे, घासत घासत असं आहे तसंच भरलं.
हम्म
थांबा, जो काढायला लागणार आहे
मग तेच म्हटलं
पायर ना.
नव.
हां
हा हो, आतलं गांजाड गुंजाड
शेंबुडी येईल.
इकडनं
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 पायर कशा काढायच्या
ते काढतो
थांब, एक एक घ्या.
ते एका एक बाजून उचललीस की येईल.
ते एक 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 काढ, एक एक काढली तरी उचलेल.
इकडनं इकडनं जाऊ दे.
इकडनं
हे पायर असे ठेवूया पांडणीला.
आता एकाकडनं उचलता हो.
आहे शिगे बाबू.
आई घे इकडे.
अजून अजून थोडी, अजून थोडी जाऊ दे, अजून माझं जाऊ दे, तुमच्याकडनं जाऊ दे माझं.
अशा रीतीने दगड वरती चढलेला आहे फायनली.
नको बरोबर.
अशा रीतीने मामाची एंट्री झालेली आहे दगडांच्या खाणीमध्ये. कधी आलात कधी?
आता त्यांच्या गाडीने आलो.
होय
का जायचा विचारात आहे वाटतं.
नाही नाही त्याला वाचवलंय.
वाचवलंय ना.
नमस्कार.
हां हां.
हो एवढं.
हा.
चला मंडळी, आजच्या दिवसाचं काम संपलं आहे. आज बांध नाईंटी पर्सेंट झाला आहे. उद्या एक शेवटचा हात मारतील, त्याच्यानंतर मग बांधाचं काम आहे ते संपेल. समोर बघताय सूर्यास्ताची वेळ आहे. सूर्यदेव एवढेसे दिसतात, कारण आता हळूहळू हळू आहे ना दिवस मोठा मोठा होत जाईल. सहा वाजून गेलेत बरं का, तरी पण अजून मस्त असा उजेड आहे, त्यामुळे छान वाटतंय. आज मंडळी मुहूर्ताचा दगड पण आपण ठेवला. ॲक्च्युली चरी वगैरे खणायची बाकी आहे, पण नंतर कसं पौष महिना सुरू झाल्यावर शक्यतो पौषमध्ये काम करत नाहीत, त्यामुळं मग मुहूर्ताचा दगड ठेवला आहे, फाडीचा पण दगड ठेवला आणि त्याच्यानंतर आता बाकीचं काम उरकून मग चरी खणून दगड लावायला सुरुवात करणार. तर एक काम मेन झालेलं आहे. तर कसं बाकी अडचणी वगैरे असतात, तर ॲक्च्युली आमच्याकडे पण कसं सुवेर सुतक ह्या गोष्टी असतात, त्यामुळं पुढे पाठी परत जास्त काही होऊ नये म्हणूनसाठी आज मुहूर्ताचा दगड ठेवला आणि त्याच्यानंतर मग आज बरीचशी कामं झालेली आहेत. तर चला म्हणजे मामा पण आला आहे, तर गप्पा गोष्टी सुरू आहेत. दुपारीच आला मामा ट्रेनमधून. चला म्हणजे आजच्यापुरता हा व्हिडिओ इथे थांबूया. व्हिडिओ परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.